राज्यात मान्सून दाखल झाला असून गेल्या चोवीस तासापासून मुंबईत मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. सतर्कतेचा इशारा म्हणून प्रशासनाकडून शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई लोकल सेवा विस्कळीत झाली असून त्यांचा परिणाम चाकरमान्यांवर झाल्याचे दिसते आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुसळधार पावसामुळे राज्यात आणि मुंबईत निर्माण झालेल्या पूरपरिस्थिती आणि एकंदर अतिवृष्टीचा मंत्रालयातील आपत्ती व्यवस्थापन कक्षातून आढावा घेतलाय. मात्र पावसाचा जोर आज अधिवेशनातील भाषणातही पाहायला मिळाला. पहिल्याच पावसात मुंबईचं जनजीवन विस्कळीत झाल्याने विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रश्न उपस्थित करत पावसाळी पूर्व कामाची व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेची पोलखोल केली. यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत, तसेच याबाबत यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या असल्याचे सांगितले. कोकण आणि मुंबईसह उपनगरात अतिवृष्टीमुळे जागोजागी पाणी साचल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्थानिक मनपा कर्मचाऱ्यांनी देखील गरजेच्या ठिकाणी तातडीने मदत पोहोचवण्याबाबत निर्देश यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिले असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितले.